नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत एक महत्त्वाच्या निर्णयाबद्दल. पाणंद रस्ताविषयी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे, तर त्या निर्णयाबद्दल आपण जाणून घेऊया. राज्य सरकार आता प्रत्येक शेताला बारा फुटाचा पाणंद रस्ता देण्याची मोठी घोषणा करणार आहे. यामुळे शेतीतील पोहोचणे सोपे होणार आहे आणि ग्रामीण विकासाला गती देखील मिळणार आहे. चला मग जाणून घेऊया सविस्तर या योजनेविषयी माहिती आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर महाराष्ट्र राज्य सरकारने काय भूमिका आणि निर्णय घेतला आहे जाणून घेऊया. राज्य शासनाने स्पष्ट मत आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना रस्ता मिळाला पाहिजे. यासाठी पाणंद रस्त्याबाबत एक समिती तयार करण्यात आली आहे. या समितीतील पहिली बैठक मंत्रालयात झाली आहे. बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले, वित्त व नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार आणि अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महसूल मंत्र्याच्या घोषणा काय आहे जाणून घेऊया. शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. शासनाने बारा फुटाचा रस्ता करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत विविध सूचना बैठकीत मांडल्या गेल्या आहे. जमाबंदी आयुक्त अध्यक्षताखाली एका समितीला आधीच अभ्यास करून सूचना दिल्या आहे. आता महसूल विभागाच्या अपर मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली नवा अभ्यास गट तयार होणार आहे. हा गट पंधरा दिवसात आपला अहवाल देईल. सप्टेंबर अखेर अंतिम आराखडा मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर केला जाणार आहे. ग्रामविकास मंत्रालयाच्या सूचना, कायदे आणि प्रत्यक्ष परिस्थितीत याचा मेळ घालून मध्यम मार्ग शोधावा. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या धर्तीवरती स्वतंत्र निधी देऊन दर्जेदार रस्ते तयार करावेत. जुने शासन निर्णय रद्द करून नवे निर्णय काढावेत. खाजगी जागेचा रस्ता करण्यासाठी तरतूद स्पष्ट करावी. रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांचे काय मत आहे ते देखील जाणून घेऊया. कंत्राटदारांना निधी उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक तरतूद करण्यात येणार आहे. वित्त व नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचं काय मत आहे ते देखील जाणून घेऊया. शेत पाणंद रस्त्याचे काम प्राधान्याने व्हावे. स्वतःहून जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना इतर योजनांचा लाभ देखील द्यावात. रस्त्याचे काम दर्जेदार होण्यासाठी कंत्राटदाराला डिफेंड लायबिलिटी कालावधी द्यावा. इतर मुद्दे व सादरीकरण. समिती सदस्यांना निर्णयाचे स्वागत केले आहे. विविध सूचना दिल्या आहे. जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे सादरीकरण केले आहे. हा निर्णय ग्रामीण भागासाठी आणि शेतीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यासाठी दर्जा सुधारेल. बारा फुटाचा रस्ता म्हणजे ट्रॅक्टर, बैलगाडी, इतर शेतीसाठी वाहने सहज पोहोचू शकतील. सप्टेंबर अखेर आराखडा तयार झाल्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी किती जलद होते ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे. खाजगी जमिनीच्या बाबतीत शेतकऱ्यांना सहभाग आणि त्यांचे मिळणारे फायदे स्पष्ट झाले आहे, तर ही योजना मोठ्या प्रमाणात यशस्वी होऊ शकते. तर मित्रांनो, हा होता शासनाचा महत्त्वाचा निर्णय. पाणंद रस्ता योजनेची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा निर्णय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.